तर दुसऱ्या एका केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात त्या मायने ट्रस्ट, ते ट्रस्ट आणि कर्नाटक ट्रस्ट, तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटलंय की जनावरांवर भुंकणारा कुत्रा असा तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय, मी नाही म्हणत.
आता तुषारजी, आपल्या माझा मोबाईल दे जरा. आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे.
नाही,
आणि मी सांगतो, मी सांगतो.
अहो, सर, मी कोर्टात
तुमचं ऐकून घ्या ना, तुमचं ऐकतोय मी, तुम्हालाही सांगतो.
सर, ते मृत
आता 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 हे बातम्या आहेत. एक पत्रकारिता म्हणून आपण सगळेजण पत्रकार आहात. एक पत्रकार माझ्या विरोधात गेल्या गेल्या 6 महिन्यापासून, 7-8 महिन्यापासून, 1.5 वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो. 85 बातम्या याची आज जे आपण दोन अरे राम ना बाबा, थांबा ना बाबा.
सर, 85 नाही, जास्त असतील. मी तर तुम्हाला जाहीर आव्हान केलं, तुमची बाजू मांडायला तयार आहे सर. तुम्ही मुलाखत द्या ना मला, खुलासा पाठवा.
आला कधी 2 मिनिटं, गडबड फार झाली तुम्हाला. एक पत्रकार 85 बातम्या एकदम खालच्या दर्जाच्या, ज्या भाषेला लेवल नाही, ज्या भाषेला मर्यादा नाही, एवढ्या खालच्या पातळीवरच्या बातम्या, 85 बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो, एकतर्फी बातम्या चालवतो. आणि ही ही कुठली पत्रकारिता? या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून मला आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता, चर्चा करता, सातत्यानं 85 बातम्या एकतर्फी खालच्या दर, म्हणजे जेव्हा संसदीय पत्रकारितेची भाषा नाही अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या देता आणि छापता, मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी. मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि मी
सर, तुम्ही माझ्याविषयी सगळ्या मीडियाच्या समोर बोललाय, मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये मी हक्कभंगाचा दाखल करणार.
मी तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाने